महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची तुलना नेहमी होते. दोघेही मुख्यमंत्रीपदी राहिलेले, पण कार्यपद्धतीमधील फरकामुळे देवेंद्र फडणवीस यांचं व्यक्तिमत्व उजळून निघतं. जनतेप्रती कर्तव्याची जबाबदारी आणि सतत कार्यशील राहण्याची भूमिका यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी लोकांच्या मनावर गारूड केलंय. घराण्याची परंपरा असतानाही उद्धव ठाकरे यांना मात्र ते जमत नाही. याचं कारण म्हणजे दोघांमधील फरक स्पष्ट आहे. देवेंद्र फडणवीस हे गुरुवारी रात्री 3:30 वाजेपर्यंत दिल्ली येथील भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीसाठी उपस्थित होते. विधिमंडळाचे अधिवेशन सुरू आहे, लोकांचे प्रश्न तिथे मांडले जाणार आहेत, त्यामुळे आपण विधिमंडळात हजर राहायला पाहिजे या तळमळीतून 3:30 वाजता दिल्लीहून फडणवीस निघाले. सकाळी 6:30 वाजता मुंबई येथे आपल्या निवासस्थानी पोहोचले. गुरुवारी दिवसभर विधिमंडळात हजर असल्याने आणि संपूर्ण रात्र बैठकीत चर्चा केलेली असल्याने शिनवटा येणं स्वाभाविक. मात्र नाही, थोडासा आराम केल्यावर त्यांनी 12 वाजता लगेच विधिमंडळ गाठलं, तिथे कामाला प्रारंभ केला. याच्या उलट उद्धव ठाकरे विरोधी पक्षाच्या माध्यमातून सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी विधिमंडळात हजर राहणं गरजेचं. मात्र विधिमंडळाचे अधिवेशन सुरू असताना त्यांनी एका विवाह सोहळ्याच्या निमित्ताने कुटुंबियांसमवेत जामनगर येथे पर्यटनाचा प्लॅन आखला. पत्नी रश्मी, मुलगा आदित्य यांच्यासह पर्यटनाचा आनंदही लुटला. त्यांच्यासोबतचे शिल्लक कार्यकर्ते मात्र बिचारे विधिमंडळात लढत होते.